नमस्कार, मी महिमा, महिमाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पनीर मसालाची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे. तर आजची पद्धत ही थोडीशी वेगळी आहे. मी इथं काही टिप्स सांगितलेल्या आहेत आणि वेगळी पद्धत वापरलेली आहे. काय तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेलच. तर इथं पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे पनीरचे क्यूब्स कट करून घेतलेले आहेत. ते आपण ह्या तेलामध्ये गोल्डन फ्राय होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. तर इथे बघा छान कलर आलेला आहे. तर छान गोल्डन कलर आला की आपण हे साईडला प्लेटमध्ये काढून घेऊ. जास्त पण डार्क होऊ द्यायचा नाही. तर तेच तेल आहे, थोडंसं मी साईडला काढून घेतलेलं आहे. तर त्या तेलामध्ये एक कांदा स्लाइस बारीक स्लाइस करून घेतलेला आहे. आपण ते ह्या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. इथे आपल्याला पनीर मसाला करण्यासाठी मसाला बनवायचा आहे. तर त्यासाठी इथं काही खोबऱ्याचे तुकडे आहेत. कांदा हलकासा परतून झाला की नंतर त्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे टाकायचे. आता खोबऱ्याचे तुकडे छान फ्राय झाले की त्यामध्ये एक टोमॅटो बारीक कट करून टाकायचा. तर इथे बघा टोमॅटो मऊ होण्यासाठी मी इथं चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. ते ह्या टोमॅटोवर टाकून छान एकदा मिक्स करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, आपला जे टोमॅटो आहे ते पटकन मऊ होतो, त्याला जास्त वेळ लागत नाही. तर इथे बघा छान परतून झालेला आहे. आता मी एका साईडला प्लेटमध्ये काढून हे मसाला पूर्ण थंड होईपर्यंत आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि नंतरच त्याचं वाटण बनवायचं. तर इथे बघा कांदा खोबरं जे आपण भाजून घेतलेलं आहे ते छान थंड झालेले आहे. तर आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेणार आहोत. तर बारीक करण्यापूर्वी मी इथं चार काजू घेतलेले आहेत, ते ह्या ग्रेव्हीमध्ये टाकायचे. अद्रक आणि लसण. इथे काजू नाही टाकले तरीच काहीच हरकत नाही, पण टाकले तर त्याची टेस्ट चांगली लागते. तर इथे बघा पाणी न टाकता मी मसाला बारीक करून घेतलेला आहे. तर इथं त्या त्याच पॅनमध्ये मी थोडंसं आणखीन तेल टाकून त्यामध्ये थोडीशी काळी मिरी, लवंग, तेजपत्ता, दालचिनी आणि अर्धा चमचा शहाजिरे टाकलेले आहेत, अर्धा चमचा जिरे. ते छान फुलू देऊया. ते छान फुललं की आपण जे वाटण बारीक केले केलेलं आहे ते ह्या तेलामध्ये टाकू. तर इथे बघा छान सगळा मसाला इथं व्यवस्थित कमी गॅसवर परतून घ्यायचा आहे.
तर मसाला छान परतला की आपण त्यामध्ये कोरडे मसाले टाकूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा पनीर मसाला. आता हे मसाले छान टाकलेले आहेत. आता आपण त्याला छान परतून घेऊया. तर इथं मी गॅसची फ्लेम कमीच केलेली आहे, जेणेकरून आपले मसाले करपणार नाहीत. तर इथे बघा मसाला छान परतून झालेला आहे. साईडनं तेल सुटतंय म्हणजे आपला मसाला व्यवस्थित छान परतलेला आहे. तर आता यामध्ये कोमट पाणी टाकलेलं आहे मी. आणि आपल्याला ह्या भाजीची ग्रेव्ही किती घट्ट किंवा किती पातळ बनवायची ते अंदाजे तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. तर सुरुवातीला जास्त पण पातळ नाही करायची, पण थोडंफार पाणी टाकायचं, म्हणजे जसजशी भाजी शिजेल तशी तशी ती आटते. तर यामध्ये आता चवीनुसार मीठ, ते छान मिक्स करून घेऊया. आणि ह्या भाजीची वेगळी पद्धत काय, तर ती येथे की मी इथं एक ढोबळी मिरची म्हणजे शिमला मिरची मी मोठ्या मोठी कट करून घेतलेली आहे आणि ह्या स्टेजला शिमला मिरची टाकलेली आहे. आता त्यावर आपण झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट याची वाफ काढून घेऊ. तर इथे बघा शिमला मिरची आपल्याला पूर्ण मऊ होऊ द्यायची नाही, पन्नास ते साठ टक्केच शिमला मिरची शिजू द्यायची. पूर्ण मऊ झाली तर भाजी आपण जेव्हा खातो तेव्हा त्याची टेस्ट चांगली लागत नाही, त्यामुळे इथे शिमला मिरची थोडीशी कच्चीच आहे. तर ह्या स्टेजला आपण यामध्ये पनीरचे जे फ्राय करून घेतलेले क्यूब्स आहेत ते टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता की सुरुवातीला थोडंफार पाणी पातळ दिसत होती, पण जसजशी भाजी शिजेल तसं तसं पाणी आटतं आणि आपली ही घट्टसर ग्रेव्ही तयार होते. तर आता तयार झालेली आहे आपलं पनीर मसाला. आता त्यावर एक चमचा कसुरी मेथी मी हातावर क्रश करून टाकलेली आहे, जेणेकरून याचा सुगंध अप्रतिम असा येईल. आता एकदा मिक्स करून घेऊ आणि तयार झालेले आहे आपला पनीर मसाला. जर ही रेसिपी कुणाला आवडली असेल तर कमेंट करून सांगा, नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.